हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एका एकदा नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. I really hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एन्जॉय करत असाल मान्सून. तर मान्सून आता मिडमध्ये आलेला आहे आणि आज आमचा प्लॅनिंग होता Lohagad fort finally. तर जाताना मिसळ खाण्याचं सा ठरलं आणि मोरया मिसळ जी हायवेवरती आहे तिथे आम्ही मस्तपैकी मिसळ दणकावली आणि त्याच्यानंतर पुढे निघालो. आणि इथे ॲज युजल काव्याचं गाडीवर बसल्यानंतर काही ना काही नखरा चालूच असतो. तिने डायरी आणली, स्वतःचा एक पेन आणला आणि चालू होतं काहीतरी लिहिणं. म्हणे की मी मॅप बनवते वगैरे. आणि खूप आभाळ भरून आलं होतं ज्यावेळेला आम्ही निघालो तेव्हा, पण हिंमत करून आज आम्ही फायनली बाहेर आलोच. तर जाताना हा निसर्ग अतिशय सुंदर होता. मान्सूनमध्ये तुम्ही कुठेही गेलात तर हे निसर्ग म्हणजे अप्रतिम असतं, बाय the way. आणि जाताना लोहगडला आपण जेव्हा जातो त्याच्या अलीकडेच एक पाच ते सात किलोमीटर अंतरावरती एक छानसं महादेवाचं मंदिर होतं. तर आम्ही जाताना दर्शन घेतलं. खूप निसर्गरम्य, शांत, निवांत ठिकाण होतं. दर्शनही खूप छान झालं. छोटंसं मंदिर आहे आणि बाजूलाच इथं छानसं असं तळं आहे जिथे थोड्या वेळासाठी आम्ही निवांत बसलो. दर्शन घेतल्यानंतर छान वाटलं. पण पुढे पण निघायचं होतं आम्हाला आणि बा आभाळ भरून आलं होतं, त्यामुळे आम्ही जास्त वेळ बसू नाही शकलो आणि पुढे निघालो.
गडावरती आलो आत्ता आम्ही आणि इथे जोरात पाऊस चालू झालेला आहे. मी एका देवळीमध्ये बसली आहे. छोटीशी रूम आहे इथे, इथे मी बसली आहे. बाहेर बघा पाऊस किती पडतोय. हा जो एंट्रन्स आहे हा गणेश दरवाजा आहे. लोहगडचा जो पहिला दरवाजा आहे तो गणेश दरवाजा आहे. सो इथे आम्ही आलो आहे. I don't know की व्हॉइस किती क्लिअर आहे आता व्हिडिओमध्ये. शोना.
आम्ही पावसाचा अंदाज घेऊन गड अर्धा चढलो आणि लगेच वापस निघालो, कारण आभाळ खूप चांगलंच भरून आलेलं होतं आणि आबा आता पाऊस थांबणार नाही ह्याची पण आम्हाला गॅरंटीच होती. त्यामुळे आम्ही वापस निघालो आणि जात असताना नेमकं रस्त्यामध्ये खूप मोठा अपघात होता होता टळला. कुणाला काहीही इजा झालेली नव्हती, सगळे सेफ होते लकीली. पण तुम्ही जर पावसाळ्यामध्ये कुठे गडांवरती प्लॅन करत असाल तर प्लीज थोडीशी काळजी घ्या. गाडी जी चालवताय तुम्ही व्यवस्थित चालवा, कारण हे छोटे छोटे रस्ते असतात आणि मध्येच इथे वॉटरफॉल्स पण असतात, छोटे छोटे धबधबे असतात जिथून कधी पण फ्लो वाढू शकतो. फॅमिलीची पण काळजी घ्या, ट्रॅव्हलिंगची पण काळजी घ्या आणि बाकीच्या पर्यटकांची पण काळजी घ्या. सो अशा पद्धतीनं मस्त एन्जॉय करून आम्ही आम्ही आता घरी निघालेलो होतो आणि गाडीवरती पण आमच्या दोघींची खूप मस्ती चालू होती. वेल, हा आजचा दिवस खूप छान आम्ही स्पेंड केला आणि I really hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल. जे कोणी चॅनलवरती असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते. चला पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बाय आणि एन्जॉय करा मस्त.